माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवडीच्या दिवशी भाजप प्रणित सर्व संचालक अनुपस्थित राहिल्याने कोरम अपुरा राहिला. या कारणावरून राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गट संचालकांनी निवड प्रक्रिया पुढे न नेल्याबद्दल अध्यासी अधिकाऱ्यांवर पक्षपातीपणाचा आणि जाणूनबुजून विलंब केल्याचा आरोप करत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली होती. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या संचालकांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर खंडपीठात या संदर्भात याचिका दाखल करून सभापती निवडीच्या दिवशी अध्यासी अधिकाऱ्यांनी चुकीचा निर्णय घेतल्याचा दावा केला होता. मात्र सुनावणीदरम्यान हायकोर्टाने सादर करण्यात आलेल्या सर्व दस्तऐवज आणि कार्यवाहीचा आढावा घेत राष्ट्रवादीच्या संचालकांची याचिका फेटाळून लावली. कोर्टाने आपल्या निकालात नमूद केले की अध्यासी अधिकाऱ्यांनी नियम आणि प्रक्रिया यानुसार कार्य केले असून कोरम अपुरा राहिल्याने सभापती निवड घेता आली नाही. यात कोणताही पक्षपातीपणा दिसत नाही. त्यामुळे राष्ट्रवादी संचालकांनी केलेले सर्व आरोप न्यायालयाने फोल ठरवले आहेत. दरम्यान हायकोर्टाच्या या निर्णयानंतर आता माण बाजार समितीच्या सभापती निवडीचा मार्ग मोकळा झाला असल्याचे सूत्रांनी सांगितले. पुढील काही दिवसात नव्या तारखेची घोषणा होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.